नमस्कार, तुम्ही पाहत आहात ब्रेकिंग न्यूज चॅनल. आता बातमी आहे लाडकी बहीण योजनेची. लाडक्या बहिणीला रक्षाबंधनाचा डबल गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. जुलै आणि ऑगस्टचे दोन हप्ते एकत्रित मिळण्याची लाडक्या बहिणीला शक्यता आहे. 9 ऑगस्टला किंवा ऑगस्ट महिन्याच्या सुरुवातीला जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे 3000 रुपये लाभार्थीच्या खात्यात जमा होऊ शकतात.
बजेट हा 43,000 कोटी आहे. आम्ही ज्या वेळेला ही योजना प्रस्तावित केलेली होती त्यावेळेला राज्यातील 2.5 कोटी महिला माझ्या माता भगिनींना या योजनेअंतर्गत लाभ मिळेल असा प्राथमिक हा आमचा अंदाज निश्चितपणाने होता. आज तगत आमच्याकडे 1 कोटी 40 लक्ष पेक्षा जास्ती अर्ज हे प्राप्त झालेले आहेत विभागाकडे आणि ज्या स्थानिक सगळ्या शासकीय यंत्रणा आहेत यांनी त्याची स्क्रुटिनी छाननी सुद्धा सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे ती छाननीची प्रक्रिया सुद्धा पुढच्या 8-10 दिवसातच पूर्ण होणार आहे. कारण आम्हाला रक्षाबंधनच्या पूर्वसंध्येला पहिला जो त्या ठिकाणी लाभ आहे तो सन्मान निधी त्या त्या माता भगिनींच्या अकाउंटला डिरेक्ट DBT हा करायचा आहे. माझे आपल्या माध्यमातून राज्यातील सर्व माता भगिनींना मला आश्वासित करायचंय की याला लागणारी संपूर्ण तरतूद ही राज्य सरकारने केलेली आहे. अर्थ विभागाने या संदर्भामध्ये कुठलाही कधीही आक्षेप घेतलेला नाही. पहिल्या टप्प्यामध्ये लागणारा जो निधी आहे, साधारणपणे या वर्षाला लागणारा जो निधी आहे याची तरतूद ही अर्थ विभागाने निश्चितपणाने केलेली आहे. त्यामुळे कुठल्याही पद्धतीची चिंता नसावी. या उलट मी आपल्या माध्यमातून सांगेन की आम्ही ज्या वेळेला विभाग म्हणून ही योजना प्रस्तावित केलेली होती त्यावेळेला आम्ही 21 ते 60 हा वयोगट प्रस्तावित केला होता. त्याच्यावर ज्या वेळेला अर्थ व नियोजन मंत्री अजितदादांकडे बैठक झाली त्यावेळेला त्यांनी हा 60 वरून 65 करावा अशा सूचना या त्यांनी दिल्या आणि 60 आणि 65 या वयोगटातील जर लाभार्थ्यांची आम्ही संख्या काढली तर ती साधारणपणे 14.5 लाख होते. त्याच्यामुळे उलट त्यांच्या सूचनेनुसार 14.5 लाख लाभार्थ्यांची संख्या वाढली, ती कमी झालेली नाही आणि कुठलाही आक्षेप कधी घेतला गेलेला नाही. जी तरतूद केली जावी ती निश्चितपणाने केली गेलेली आहे.
आरोप करतायत की या योजनेमुळे इतर सगळ्या योजना बंद पडतील, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची ती पण केवळ या योजनेच्या प्रसिद्धीमुळे किंवा या योजनेसाठी म्हणून सरकार इतर योजनांकडे डोळे झाकत.
जर खऱ्या अर्थानं विरोधकांना शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायची इच्छा असती तर ती त्यांनी त्यांच्या त्यांच्या पदाच्या कार्यकाळामध्ये पण दिली असती. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, आज मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना असेल, युवा प्रशिक्षण योजना असेल किंवा आज शेतकऱ्यांना जी वीज सवलत मिळणार आहे किंवा त्यांना ज्या इतर पीक विमा योजना आहे, 1 रुपयामध्ये पीक विमा, याला सुद्धा उदंड असा प्रतिसाद मिळत आहे. त्याच्यामुळे आतापर्यंत कुणीही आपण सांगावं की या योजनेमुळे आधीच्या कुठल्या योजना बंद करण्यात आलेल्या आहे असं एकही उदाहरण विरोधकांना देता येणार नाही. संजय गांधी निराधार योजना असेल, तुमची वयोश्री योजना असेल,
तर जुलै आणि ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे 3000 रुपये एकत्र मिळणार असल्याची सूत्रांनी माहिती दिलेली आहे.
लाडकी बहीण योजना ही लाभार्थी महिलांना यंदाच्या रक्षाबंधनानिमित्त डबल गिफ्ट देण्याची शक्यता आहे. सूत्रांच्या माहितीनुसार 9 ऑगस्ट रोजी हे पैसे थेट खात्यावर जमा होऊ शकतात. संजय शिरसाट यांनी स्पष्ट केलंय, हे आता रुटीन आहे, दर महिन्याला 410 कोटी रुपये दिले जातात. तुम्ही लाडकी बहीण योजना लाभार्थी असाल तर खातं तपासा आणि ही माहिती इतर बहिणींनाही शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.